हो, इथं बसलो.
हा. हा.
अहो.
काय काय झालं का स्वयंपाक हे?
नाही, स्वयंपाक करायचं आता, भांडे ते झाले.
भांडी? हम्म.
अहो, मला लय टेन्शन आलंय.
हम्म. कशाचं?
डॉक्टरनं आपल्याला असं सांगितलं, पहिल्या डॉक्टरनं बाळाला असं असं आहे हृदयाला.
हा.
आणि दुसऱ्या डॉक्टरनं म्हणलं की चांगलं आहे. मग तीच मला टेन्शन आलंय व.
अगं साक्षी, आपल्या बाळाला काहीच होत नाही, टेन्शन घेऊ नको तू. हो, तुला 17 वेळेस सांगितलं की टेन्शन टेन्शन ना तर मला पण टेन्शन द्यायला लागली आणि तू स्वतः बी टेन्शन घ्यायला लागली. तुला आई पण किती सांगती, हा काय नसते होत, काय नसते होत. तू डोक्याला टेन्शन घेऊन घेऊन काहीतरी तुला पण होईन आणि तू आम्हाला टेन्शन पण टेन्शन येते. हा.
नाही हो.
काय नाही हो.
परत ते तसंच सांगितलं की डॉक्टरनं पुन्हा.
काय बोलते आणि काय तुला पटतंय?
पुन्हा लेकरू जरा मोठं झालं त्याला काहीच करायचं नाही ते म्हणले.
हम्म. हम्म.
आ.
ते आता आपल्या नशिबात जे असेल ते होईल. तुला मी मागं सांगितलं ना, आता ते काय आपल्या हातात मध्ये आहे का ते? आता डॉक्टर काय म्हणले, जे होईल ते होईल. हा, तुला सांगितलं ऐकू ना पहिल्यांदा. उगा टेन्शन घ्यायचं नको. थोड्या थोड्या गोष्टीला टेन्शन घ्यायचं सारखं. आपल्या बाळाला काही सुद्धा होणार नाही, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. विचार करण्यानं काहीच होत नाही. तुला किती वेळ सांगतो, विचार करण्यानं काही नसते होत. हा, चांगलं होतं. तू तू विचार करीत तरी बसते, तुला लावाय पाहिजे कामाला, त्याच्याशिवाय नाही होत.
नाही हो.
काय?
मला सारखं हे डोक्यामध्ये तेच येत आहे, डॉक्टरनं सांगितलेलं.
डॉक्टर सांगितलं ते डोक्यात आणायचं नाही. जेवण बिवण करायचं फुल आणि तुला सांगितलेलं ते ऐकायचं, लय हे करायचं नाही. डॉक्टरनं बाळाला आपल्या काही सुद्धा होत नाही, टेन्शन काहीच अजिबात घ्यायचं नाही. तुला सांगितलं ऐकायचा. उगाच टेन्शन देतेस. मम्मी पप्पाला बी टेन्शन तुझ्या तिकडे, तिकडे आम्हाला टेन्शन, तिकडून आत्या तुझी फोन करते लातूरून. मावशीनं रात्रीच फोन केलता. हां, म्हणली तुमचा व्हिडिओ बघितला आणि मी व्हिडिओ बघितल्या बघितल्या तुम्हाला फोन लागला. म्हणली काय झालंय? मी म्हणलं उगं ही पोरगी काय नाही म्हणलं, उगं टेन्शन घ्यायला रोज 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 टेन्शन घेऊन टेन्शन घेऊन मला पण एखाद्या वेळेस उगं टेन्शन देऊन मला पण काहीतरी बघू द्यायचं. तुला आता त्या आणलंय ना काल दवाखान्यातून, माहिती आहे ना तुला? हां, काल दवाखान्यातून आणलं ना, काल दवाखान्यातून आणून सुद्धा मग अजून तसं म्हणल्यास काय काय उपयोग दवाखान्यात जायचं? डॉक्टर काय म्हणले तू आता?
नाही वा.
हा हा, काल काय म्हणले डॉक्टर तुझ्या देखत काय म्हणले?
काही नाही म्हणले, चांगलं आहे मग.
बाळ तर म्हणजे चांगलं आहे म्हणले बाळ, बरोबर आहे का? बाळ म्हणजे हालचाल बाळाची चालू आहे, बरोबर आहे का? कळलं ना?
हालते, हालचाल चालू आहे.
मग हालचाल चालू आहे मग काय? हा, ते विचार करायचं नाही महागाला. महागाली डॉक्टर काय म्हणले आणि ही म्हणली आणि ती म्हणली.
अगं आता म्हणजे जे समोरचं बघायचं, महागाई डॉक्टर म्हणले ते आता आपल्या नशिबात आहे ते होईल ना. डॉक्टर म्हणलेले आहेत आपल्याला माहिती आहे, पण ते आता आपल्या नशिबात आहे ना. तुला मागत म्हणलं, आई पण काय म्हणली, तुझी आजी काय म्हणली, हा जे होईल ते होईल, आपल्या ह्याच्यावर आहे, बरोबर आहे का? मग त्याच्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, काय नको, मला पण टेन्शन देऊ नको आणि घरच्याला बी टेन्शन देऊ नको आणि तुझ्या मम्मी पप्पाला पण टेन्शन देऊ नको आणि तू आता पण टेन्शन घेऊ नको. असं खायचं पीत तुला तुला 17 वेळेस सांगून सांगून मी सुद्धा कदरवलो बाबा. 17 वेळेस जेवायचं, हिला म्हणतं जेवायचं आणि टेन्शन घ्यायचं नाही, जेवण करून आपलं निवांत बसायचं. जेवण करून काय टेन्शन घ्यायचं काय होणार आहे का म्हणलं हिला. पण टेन्शन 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 कशाचं टेन्शन येतं हिला आणि काय मलाच कळणार झालं. हिच्यामुळं पुन्हा मला टेन्शन, पुन्हा आई पण मला आईला टेन्शन व्हायलंच. पुन्हा तिकडून मामा लावते फोन, आत्या लावते हिची फोन. ती तुला चांगलं वाटतंय का तिकडून आत्या फोन लावलेली, तुझे मम्मी पप्पा लावतात फोन, काही झालं म्हणून? हां, आता ही आपला व्हिडिओ कुणी पण बघतंय, बरोबर आहे का?
नाही वा, तसं नाही माझं. पर
आता सगळे आपले पाहुणे बिवणे सगळे व्हिडिओ बघतात ही, बरोबर आहे का? हां, कोणी पण बघते ही आपला व्हिडिओ आपले सगळ्या सगळ्या सबस्क्रायबर करत जातोय, बरोबर आहे ना?
हो.
हां, मग तुला माहिती आहे ना सगळीकडे व्हिडिओ जात आहे, सगळी आत्या बघते तुझे, आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये व्हिडिओ जात आहे, कुठं पण बाहेर पण जात आहे व्हिडिओ. मग हे माहीत असून सुद्धा मग तू आणि म्हणजे आपण खरं आहे तीच आपण व्हिडिओ टाकतो ना, म्हणजे काय झालं मी काय असं हेच टाकतोय का का असं तसं, आपलं जे झालं ते टाकतोय ना. आता मग तुला म्हणतोय 17 वेळेस टेन्शन घ्यायचं नाही, आपल्या बाळाला काही होत नाही, तू थोडं सुद्धा टेन्शन घेऊ नको. हो,
नाही की कुठं गेले टेन्शन, फक्त ते ह्याच येईल ध्यानात मला,
मग काय कशाच्या येईल ध्यानात?
लेकराच्या हृदयाचं.
हृदयाचं का? डॉक्टर म्हणले तर आपल्याला बरोबर आहे, हृदयाचं आपल्याला आहे म्हणजे थोडा प्रॉब्लेम आहे म्हणलेले आहेत डॉक्टर आम्हाला क्लिअरमध्ये. ती म्हणलेले आहे तर हृदयाची ती नळी बजी बारकी आहे, पण म्हणजे जे मोठ्या दवाखान्यामध्ये आम्ही गेलतो ते तर काय म्हणलेले आहेत की म्हणजे एवढा काय प्रॉब्लेम नाही, फक्त मोठेपणी जरा ही होईल. हां, मग ती त्याच्यामुळं मोठेपणी जरा थोडा म्हणजे बाळाला प्रॉब्लेम म्हणजे नाही तर असं काय होणार नाही बाळाला, अगर काय ही नाही म्हणजे जास्त फक्त रक्तवाहिनीची जरा नळी आणि ती म्हणले मोठीसुद्धा होऊ शकते एखाद्या वेळेस, म्हणजे आता फक्त अजून वाढ होणार आहे म्हणले बाळाची, बरोबर आहे ना? मॅडम काय म्हणल्या तुला साईडला घेऊन काय म्हणल्या, बाळाची वाढ होती, काही टेन्शन घेऊ नका, आम्ही तुमचे सारखं व्हिडिओ बघतो म्हणल्या ना ती. आणि ती मॅडमसुद्धा आम्हाला भेटल्या, सरसुद्धा भेटले, म्हणले तुमचे आम्ही सारखं व्हिडिओ बघता आणि काही टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. आणि ही मला पण टेन्शन देते सारखं, आणि मी सुद्धा म्हणजे वैतागून गेलो टेन्शन टेन्शन. अगं म्हणजे माणसं मला आता महाग 10-15 दिवस असं चांगलं वाटत होतं ना, मला वाटत होतं म्हणजे फ्री वाटायला लागलं होतं चांगलं, पण तू असं ही टेन्शन दिलं, मी खरं आहे ती व्हिडिओ टाकतो वरी, सगळे बघते ते आपले व्हिडिओ. आता समजे म्हणजे त्या दिवशी काय म्हणलीस ती मॅडम दवाखान्यामधल्या, मी सुद्धा व्हिडिओ बघते म्हणल्या, तुमचे म्हणजे तुम्ही एकदम चांगले व्हिडिओ बनवता इंस्टाग्रामला पण यूट्यूबला पण सगळीकडे तुमचे चांगले व्हिडिओ आहेत आणि मला लय तुमचे व्हिडिओ आवडतात. आमचे फोटो काढले साक्षीचे माझे दवाखान्यामध्ये सुद्धा, मोठ्या दवाखान्यामध्ये गेल्यास तिकडं पण फोटो काढले.
हो
काय
पाय अवघडलाय.
पाया बोलला चुपू का मग? हा
झोपा की.
सहभागी हे असले ना, सगळे टेन्शन गावा घरात हे हिला नाही काय थोडं पण आम्हाला एवढं घाबरून टाकलंय ना. म्हणली बाळाची हालचाल व्हाय नाही, मला हात घ्यायला लागली आणि माझ्या लावायली पोटाला हात, म्हणते बाळाची हालचाल व्हाय नाही, हालचाल व्हाय नाही. मग मी एवढं घाबरलो म्हणता मला काही सुद्धा कळान झालं. म्हणजे माझ्या माझ्या मनामध्ये वेगळं वेगळं विचारायला लागले ना, मला वाटायला लागलं आता काय होतंय काय नाही आपल्या बाळाला, एवढं अवघड आहे म्हणलं, एवढं आता आपल्यासोबत काय होतंय आणि काय नाही. आता तर म्हणजे मला सुद्धा म्हणजे काय विचार आला असेल तुम्ही ओळखा. म्हणजे आता म्हणजे मला माझ्या माझ्या डोक्यामध्ये काय विचार आला ती माझी मला माहिती आहे. की म्हणले बाळाची हालचाल व्हायना, असं व्हायना तसं व्हायना. मग मी 2 दिवस झालं त्या टेन्शनमध्ये, मी एवढं इकडून तिकडून हे करून तिकडं भाड्याने गाडी नेली दवाखान्यात, म्हणलं पहिलं जावं लागेल दवाखान्यामध्ये, नाहीतर हिनं ही म्हणली सहज, पण ती माझे म्हणजे माझ्या मनाला कसं वाटलं ती माझी मला माहिती आहे ना. मला वाटलं की आता काय झालं बाळाला काय नाही. आणि आई पण म्हणली काय झालं खरंच, आईनं हिला लय वेळ विचारलं खरंच हलतंय का बाळ, हालचाल करतंय का, तेव्हा कशी हसते, म्हणते नाही एक थोडी सुद्धा हालचाल करीना. इकडे बघा हा.
काय करतच नव्हतं, खोट आहे का? खरं आहे की.
मग आता फुल जेवण केलं 3 टाइम, कशाला हालचाल करीन? हा कशाला हालचाल करीन?
<laughs> मला काय माहिती, हा करतच नव्हतं की हालचाल.
हां 3 टाइम ती म्हणले जेवण फुल केलं की बाळ हालचाल करीत नाही, गोड खाया दिलं की बाळ हालचाल करतंय, बाळ हालचाल करीन झालं की गोड खात जा म्हणले, गोड खाल्लं की बाळ हालचाल करतंय. आणि हिनं आईला आणि मला एवढं घाबरून टाकलं, मी सुद्धा एवढं घाबरलो. मी 17 वेळेस म्हणलं बाळाला आपल्या काय होत नाही, बाळाला होत. पण तसं सांगितल्यापासून माझं मन म्हणजे एकदम हे झालं उदास. मला हे काय वाटायला लागलं, मलाच काय समजेना झालं बाळाला काय होतं आणि काय नाही म्हणून काय झालं म्हणलं. म्हणजे माझ्या मनात वेगळाच विचार आला. मला वाटलं आता बाळाची तर हालचाल बंद झाली म्हणजे असं, म्हणजे तुम्हाला समजलं काय म्हणायला लागलं मी काय नाही. आणि हिला पण हिनं अजून हिच्या हे मी सुद्धा असं बघितलं की बाळाची हालचाल होती की नाही, सारखं सारखं मी सुद्धा सारखं सारखं बघायलो नाही.
बघायला होतं बरं होत होते का सांगा तुम्ही?
अगं फुल जेवण केल्यास कशाला होईल हालचाल?
नव्हती का नाही होत?
उपाशी जर असलं तर जे डॉक्टर <clears throat> काय म्हणले, उपाशी जर असलं तरच हालचाल, म्हणजे उपाशी असलं माणूस की बाळ उड्या मारते म्हणले, फुल जेवण केलं की नाही मारीत म्हणले ना.
पण एकदा बी हल्लं नाही की. एकदा तर हाणावं लागते की मग, एकदा बी नाही, 2 दिवस हाणली नाही.
2 दिवस आणले नाही.
तुझं झालं सहज बोलणं, पण ते आता आमचं आईला आणि मला कसं वाटलं, मग आईचं बी जाऊ दे, पण माझ्या तर जीवाला कसं वाटलं तुला माहीत असेल ना. माझी मी ओळखीतो ना माझ्या जीवाला काय वाटलं आणि काय नाही. तू सहज बोललीस, बरोबर आहे तुझं. माझे मन काय म्हणलं ते माझे मला माहिती आहे. एवढं टेन्शन आता इथून पुढे तसंही करायचं नको. माहीत असलं जरा बोल जा, डॉक्टरांनी सांगितलं ना तसं ऐक जा. हां, उघड डोक्याला ताण द्यायचं माणसाची सारखं सारखं.